हाय हॅलो नमस्कार, मधुराणीच व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज सकाळपासूनच इकडे पाऊस चालू झाला. आम्हाला जायचं होतं मामाच्या घरी, पण प्लॅन सध्या तरी फ्लॉप आहे. जर ऊन पडलं तर आम्ही निघणार आहोत मामाच्या घरी जायला आणि नाही पडलं तर मग काही खरं नाही आहे. चला, मुलं अजून झोपली आहे. आमचं आंघोळ वगैरे सगळं झालं आहे, चहा पाणी झालं आहे, नाश्ता करायचा आहे. दोन प्लॅन आहे आज आमचे, पावसावरती डिपेंड आहे काय आहे ते तुम्हाला पुढे कळेलच. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. सो चला, नशीब काल आमचं नाशिकला जाणं झालं, नाहीतर असाच पाऊस चालू असता तर तेही कॅन्सलच केलं असतं. सो छान वाटतंय, पण पाऊस नव्हता पाहिजे. चला, ए उठ आणू, एवढा वेळ कोणी झोपतं का? का रे? आ माहेरी आले तुम्ही पण? शिवांश माहेरी आला तू? ए शिवा. इथे ना चहा नाश्ता झाला होता, मुलांच्या आंघोळी झालेल्या होत्या आणि मग काय करायचं सुचत नव्हतं. मम्मीचा स्वयंपाक चाललेला होता, काही कपडे वगैरेही तिचे वॉश करणं बाजूला, सगळं काही अशी गडबड चाललेली होती. खरं तर आम्हाला जायचं होतं ना मामाच्या घरी, त्यामुळे थोडंसं पटापट तिचं काम आवरणं चाललं होतं. आता मी माहेरी आले, पण आईला मात्र माहेरी जायचं होतं. आणि माणूस म्हणजे कितीही आपलं वय झालं ना, शेवटी आपल्या आईच्या घरी जाण्याचं जे काही असती ना ओढ, ती प्रत्येकालाच असते. आणि तसंच काही माझ्या आईचं होतं. माझं तरी असं चाललं होतं की बघूया, जाऊया नको जाऊया. आणि मी इकडे असतानाच मामांचा फोन आलेला होता की या असं. आणि प्रत्येक दिवाळीला माझे मामा मला फोन करतात की दिवाळीला इकडे ये वगैरे. सो मी प्रत्येक दिवाळीला तर नाही जमत, पण यावर्षी म्हटलं चला जाऊया, मुलांनाही तेवढं चेंज होईल. पण पावसामुळे काही निघायची इच्छा नव्हती, म्हणून मग मी म्हटलं चला काहीतरी टाइमपास म्हणून मुलांचे नेल्स कट करायचे होते. मी इथे बसलेली होती. जसे माझ्या गॅलरीत झाडं आहेत ना, तसेच माझ्या आईलाही झाडं लावायची खूप आवड आहे. तसेच बघू शकतात भरपूर असे स्पायडर प्लांट, ॲलोवेरा आणि बऱ्याच म्हणजे माझ्यासारखेच बरेचशी झाडं मम्मीकडे देखील आहे. सो तिला जशी आवड आहे तशीच मलाही आहे. आणि मस्त असं मस्त झाडांभोवती बसून आहे ना मलाही छान वाटत होतं. मुलांची नखं काढून झाली, मग म्हटलं बसल्या बसल्या चला माझीही नखं काढूया. आणि असंच काहीतरी गप्पा वगैरे चाललेल्या होत्या. आता करायचं काय अजूनही कळत नव्हतं. शेवटी दुपारी जेवण करून आम्ही झोपून घेतलं आणि दिवसभर असा पाऊस चाललेला होता. अर्धा तास उघडायचा, पुन्हा खूप भरून यायचा आणि पुन्हा तितका जोरात पाऊस यायचा. मग काय करायचं, जेवण वगैरे केलं आणि मस्त झोपून घेतलं. आणि अचानक जेव्हा मी झोपेतून उठले 3 वाजता, त्यावेळेस खूप जास्त कडक ऊन पडलेलं होतं. आणि मग अचानक मम्मीला म्हटलं की चल आता आपण जाऊया. सो आता सकाळपासून जाऊ नको जाऊ, जाऊ नको जाऊ असं चाललं होतं. मग मम्मी चिडलीच असते माझ्यावर, मग म्हणे चल.
मग म्हटलं चला आता जे काय होईल, पाऊस येवो काहीही हो, वेळ कितीही पोचायला लागला तरी चालेल, म्हणून आम्ही फायनली निघालो मामाच्या घरी जाण्यासाठी. सो 3:30ला निघालेलो तर आम्ही 7 वाजता डॉट मामाच्या घरामध्ये होतो. असा अचानक आमचा मामाच्या घरी जाण्याचा प्लॅन ठरला आणि तो सक्सेसफुलही झाला, कारण की आजीला भेटून आणि मम्मीला तिच्या आईला भेटून खूप आनंद झाला होता. आणि आईचं म्हणजे आजी आहे जिला आम्ही आईच म्हणतो, आणि तिचंही चाललं होतं की इतकी आशा लावून ठेवली आणि अचानक नाही म्हणताय. म्हणजे त्यांचा जेव्हा फोन यायचा, 2-3 वेळा फोन आला की कधी येत आहे कधी येत आहे बोल, आम्ही असंच सांगत होतो की अजून फिक्स नाही आहे वगैरे. आणि नंतर दुसऱ्या दिवशी असं सांगितलं की जमणार नाही, मला घरी जायचं आहे. सो असं सगळं केलं आणि अचानक त्यांना आम्ही धक्का दिला, जो की तुम्हाला आता पुढे दिसेलच. 2 तासात आम्ही स्टॉपवर येऊन पोहोचलो. पण गावांकडे जाणाऱ्या बस ना ह्या टाईम टू टाईम येत असतात आणि आम्ही जरा लवकर पोहोचलेलो होतो. आणि इथं असं रिक्षा वगैरे असं काही नसतं की जेणेकरून आम्ही त्यातून जाऊ, ज्यावेळेस बस येईल त्याच वेळेस जावं लागतं, म्हणून मला इकडे यायला थोडासा प्रॉब्लेम होतो. चला फायनली आम्ही येऊन पोहोचलो. संध्याकाळचे 7 वाजलेले होते. हे होते माझे मोठे मामा आणि मोठ्या मामांच्या घरी आलेलो. त्यांचा भरपूर मोठा बिझनेस आहे, जे की तुम्हाला नंतर मी व्लॉगमध्ये सांगेलच. हे आहे मामाचं घर आणि गावाकडे अशी मोठी ऐसपैस जागा असते, मोठं घर असतं आणि मोठ्याच मनाची माणसं असतात खरं जर सांगायचं झालं तर. ही आहे मामाची मुलगी, ती आधीच आलेली होती, ती मम्मीच्या गावाला, म्हणजे दोघींचं सासर एकच आहे. आणि ही आहे माझी आजी, जिला आम्ही आई म्हणतो. तिच्यासाठी तिचं खूप चाललेलं होतं की दिवाळीला ये म्हणून आलेलो. आणि हा आहे बहिणीचा मुलगा. सो सगळे इथं आलेले होते ना, त्यामुळे सगळ्यांना भरपूर आनंद झालेला. आणि खरं तर आम्ही सगळ्यांना असं सांगितलं होतं की आम्ही येणार नाही आहे. सो त्यांना अचानक आम्ही सरप्राईज दिल्यामुळे त्यांची जरा इथे त्यांना कळतच नव्हतं की नेमकी काय झालं. अचानक शॉक त्यांना बसलेला होता. सो चला, गावाकडे हे सगळं असं लहान मुलं असले की पसारा असतो आणि धंदा काम बिझनेस म्हटलं की घरामध्ये अशाच सगळ्या गोष्टी असतात. सो चला इथं आलो आहे आणि सगळ्यांना खूप आनंद झालेला होता त्यामुळे. आणि त्यानंतर मग आम्ही थोडासा चहा पाणी नाश्ता केला. ही आहे माझी आजी, जिचं चाललं होतं विचारणं मुलांना मला कशी आहे तब्येत वगैरे. आणि लहानपण माझं इथेच गेलेलं आहे. मामाच्या घरी मी उन्हाळ्यात आणि दिवाळीत कंटिन्यू मामाच्या घरी आम्ही असायचो. मामांचं फटाक्यांचं दुकान असायचं, त्यामुळे आम्हाला शाळेला सुट्ट्या लागल्या की मामा लगेच आम्हाला तिघही भावांना आम्हाला इकडे बोलवून घ्यायचे आणि मग आमची दिवाळी इकडेच साजरी व्हायची. इकडे मामांना एक गिफ्ट आलेलं होतं आणि ते आम्ही बघत होतो. त्यानंतर मग फटाके वाजवायचे होते. अशा बऱ्याच सगळ्या गोष्टी होत्या ज्या की सगळ्या तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. आणि मामाच्या घरी आलं की सगळ्या जुन्या आठवणी असतात. मग सगळ्यात जे लहानपणी आपण काय केलं वगैरे, इतक्या गप्पा टप्पा सगळं होतं. आणि इथे मग मुलांना फटाके उडवायचे होते. हा आहे मामाचा छोटा मुलगा आणि भरपूर इकडे पण पाऊस पडून गेलेला होता. सो आता आम्ही इथे फटाके वाजवतो. तर हे जे तुम्हाला दिसतंय ते मी बऱ्याच वेळा दाखवलं असेल. हे आहे सप्तशृंगी मातेचं मंदिर आणि इथं छान असे फटाके, म्हणजे मोकळी जागा आहे ना, त्यामुळे आपण छान खेळू शकतो. लहान मुलंही बाहेर जात नाही. आणि त्याचबरोबर ना मग घरात आल्यानंतर आजीसोबत मस्त इथं मुलं आपडी थापडी खेळत होते. आणि ही आहे यांची पणजी आजी, म्हणजे माझी आजी. आणि मग दोघांच्याही लहान मुलांना घेतलं आणि दोघांचंही मस्त इथं चाललेलं होतं. मुलांनी खूप धमाल मस्ती केली. आणि लहान मुलं आले की त्यांना जेव्हा एकत्र येतात ना तेव्हा त्यांनाही खूप मजा येते. आणि तिलाही दोन मुलंच आहे आणि मलाही दोन मुलंच आहे. मुलगी मात्र आम्हाला नाही आहे. मुलगी जरी नसली तरी मुलांनी मात्र भरपूर अशी मजा करतात. सो आजीचं इथं त्यांना काहीतरी शिकवणं चाललेलं होतं.
आपटी आपटी टाप केली तीन पुऱ्या बीबी आठ का आपटी टाप. बरं असं मी का.
ए, असं डोका पळायला लावता का?
अरे तसं नाही तर की आमचा बाय ए या बाय.
कान पकडायचे असतात. चाव म्याव चाव म्याव कर.
चाव म्याव चाव म्याव चाव म्याव चाव म्याव.
कान पकडायचे कान.
चाव म्याव चाव म्याव चाव म्याव.
आपडी थापडी म्हणतोय तो, आपडी थापडी म्हणतोय.
पाहात ठेवा खाली.
आपटी थाप गुळाची लाट.
आडवं घे ना माझं थोडं.
इथे स्वयंपाक झाला होता, पण मम्मी नंतर पोळ्या भाजायला बसली इथे. त्यानंतर आम्ही सगळे एकत्र जेवायला बसलो आणि गावाकडे ना हे असं सगळं एकत्र जेवायला बसतात. त्याचबरोबर जे आपला दिवाळी फराळ असतं ना तेही जेवणात बऱ्यापैकी घेतलं जातं. गावाकडे ही पद्धतच आहे, आपण जसं नाश्त्याला वगैरे खातो तर घेतात. आणि त्यानंतर मुलांची जशी इथे मस्ती चालू झाली ना झोपायच्या वेळेस, तर रात्रीचे 1 वाजला होता, तरीही त्यांचं काही झोपणं म्हणजे मस्ती काही थांबली नव्हती. शेवटी आम्ही लाईटी वगैरे बंद केल्या, कारण की मी एकच दिवस थांबणार होते आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला निघायचं होतं. म्हटलं जाऊ द्या, जेवढी त्यांना मजा करायची आहे तेवढी करू द्या. सो त्यांची इथं मस्त अशी धमाल मस्ती चालली होती. शिवांश तरी बाजूला होता, पण हा बहिणीचा लहान मुलगा ना ते मोठ्या दोघांचं एवढं नाव घेत होता ना, बघू शकता त्यांना कसा त्रास देतोय. आणि शिवांशला हे बघून त्याला जास्त आनंद होत होता की नक्की हा काय करतोय आणि खूप सारी मज्जा आली. तर तुम्हीही तुमच्या मामाच्या गावाला गेल्यावर असंच करत असाल ना, म्हणजे आता हे करताय, पण याआधी हे असे दिवस आमचे होते आणि आम्ही खूप मज्जा करायचो मामाच्या घरी गेल्यानंतर. आणि रात्री झोपायच्या वेळेस इतकी मस्ती चालायची आमची की असंच रात्रीचं झोपायला खूप उशीर व्हायचा. सो हे सगळं त्यांना बघून आहे ना आम्हाला सगळं तेच आठवत होतं आणि ह्याच सगळ्या गप्पा गोष्टी इथे चाललेल्या.